नमस्कार. हा.
सर, काय सांगाल तुम्ही, काय अडचण आहे? तुम्ही नेमकं कशासाठी तुम्ही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत आहात?
गेले मला वाटतं मी 20 वर्ष झालं माझं, मी दरवर्षी म्हणजे 5 वर्षाने आम्ही मतदान करतोय. आम्ही ज्या वस्तीवर राहतो त्या वस्तीला पाऊस आल्यानंतर जायला रस्ताही नाही आणि जर पाऊस आला तर आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी 4-4 दिवस त्यांना घरी थांबवावं लागतं किंवा जर जायचंच वेळ आली तर आम्हाला नातेपुते मार्गे फोंडशिरसला यावं लागतं. ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आमच्या वाडी वस्तीला सिंगल फेज नाही, लाईटचं कनेक्शन नाही, लाईट गेली तर दिवस दिवस लाईट आमच्याकडे येत नाही. ह्या सगळ्या ज्या विकास कामापासून जे आम्ही वंचित आहे, म्हणजे बेसिक गोष्टी आहेत ह्या सगळ्या, आणि ह्या सगळ्या गोष्टीपासूनच आम्ही वंचित आहे. तर या सगळ्या गोष्टीचा गोरे देवकर वस्ती, फोंडशिरस, तळ्याच्या पश्चिम बाजूला.
तुमच्या वस्तीचं नाव काय आहे? फोंडशिरस. बरं. देश स्वतंत्र झाल्यापासून तुम्हाला म्हणजे ह्या अडचणीला सामोरे जावं लागतं.
हो.
मग तुमचं काय म्हणणं आहे आता?
आता माझं एवढंच वैयक्तिक मत आहे किंवा आमच्या समाजाचं एवढंच मत आहे की जो कोणी आमच्या ह्या सुविधा देण्यासाठी जो पुढे येईल त्यांनाच आम्ही मतदान करू, नाही तर आम्ही या बहिष्कार टाकू.
गोरे साहेब, तुम्ही ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून NCP मध्ये काम करत आहात. तुम्हाला काय वाटतंय या माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमची काय भूमिका आहे? की काल जी बातमी व्हायरल केली की बाबा आम्ही वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे, कशासाठी वेगळा निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला?
महत्वाचं कारण म्हणजे आमचा ओबीसी समाज विकासापासून पूर्णपणे वंचित आहे. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे असं आमच्याच गावात अशा कित्येक वस्ती आहेत त्या की देश स्वतंत्र झाल्यापासून तिथं सरकारचं कुणाचंही लक्ष नाही, जाता येत नाही, येता येत नाही, लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही. आणि मग ह्याच्यावर लक्ष कोणी द्यायचं? मी आता पदाधिकारी आहे, मी वेळोवेळीवर मागणी करतोय, पण त्याची दखल घेतली जात नाही. मग ती मुद्दाम ओबीसीला दाबलं गेल्यासारखं काम चालू आहे. आणि मग ह्याचाच कुठेतरी उठाव म्हणून सर्व समाज, ओबीसी समाज एक होऊन ह्या मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकायचं नियोजन आमचं चालू आहे.
ओके.
नातेपुतेतून बोलतो. तर ज्या प्रवर्गातून मी येतोय ओबीसी प्रवर्गातून, तर 16व्या शतकापासून जे आज गडकिल्ले वगैरे आपल्या महाराष्ट्रात आहेत त्याचे दगडी बांधकाम म्हणा, खाणकाम म्हणा किंवा पायाभरणी म्हणा, हा आमचा समाज केला आतापर्यंत. परंतु आता आजपर्यंत आमच्या समाजाला एकही गुंठा म्हणा राहण्यासाठी जागा देखील नाही. एवढे वर्ष आज जवळजवळ 400-500 वर्ष होत आलेत, तरी देखील आमचा समाज दगड फोडणार, चारे खाणार, हाच व्यवसाय करणार का? आजपर्यंत आमच्या समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कोणतीही पावलं कोणत्याही सरकारने उचलली नाहीत. त्यामुळं येणारं सरकार देखील आमच्याविषयी काहीतरी कृतज्ञ व्यक्त करणार किंवा आमच्या विकासासाठी किंवा आमचा समाज उद्या शिक्षणात वगैरे प्रगती करेल असं काही योजना राबवणार आहेत का? राबवणार नसतील तर आम्हाला काहीतरी विचार करावा लागेल ह्या गोष्टीवर. ह्या एक समाजाचा एखादा प्रतिनिधी म्हणून मी <clears throat> बहिष्काराच्या भूमिकेत आहे. तरी देखील त्यांनी विचार करावा की आजपर्यंत जर अशाच गोष्टी घडत असतील की जेणेकरून स्वार्थासाठी प्रत्येकाने यायचं, प्रत्येकाने आपापले मत मागायचे, घरापासून विकासाची दिशा आपल्या घरापासून ठरते, गल्ली घरापासून गल्लीपासून गल्लीतून गावापर्यंत येते. आपण डायरेक्ट दिल्लीचा विचार केला तर कसं व्हायचं? आपलं घर सुरक्षित नाही तर ते दिल्ली सुरक्षित कसं ठेवायची? ह्या दृष्टिकोनातून विचार केला तर आम्ही बहिष्काराच्या भूमिकेत आहोत सध्या.
नमस्ते, माझं नाव सचिन रमेश कस्तुरे. मूळचा मी दहेगाव गावचा, पण 1984 म्हणजे 1983-84 पासून मी नातेपुत्यात राहतो. 84 टू आता 2023 साल जर बघितले ते 16 हे वरचे 23-24 वर्ष म्हणजे जवळजवळ 40 एक वर्ष, म्हणजे अगदी लहानपणापासून मी नातेपुत्यामध्ये वावरलोय. नातेपुत्याच्या आसपासची जेवढी 33-40 गाव आहेत त्या गावात लेच मुलं शाळेत आमच्या असा जी संपर्क आहे ते जवळजवळ 40 खेड्याशी माझा गेल्या 20 वर्षामध्ये संपर्क आहे. तर इथली परिस्थिती 20 वर्षापासून ते आजपर्यंतची आज परिस्थिती जर बघितली तर आज मी नातेपुत्यामध्ये ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामध्ये मी गेली 20 वर्ष झालं राहतो आणि त्याच्या अगोदर मी देशमुख गल्लीमध्ये राहत होतो. म्हणजे मी या लहानपणापासून की ज्या गावामध्ये समाजभूषण नानासाहेब देशमुखांचं नाव आहे त्याच्यापासून नातेपुत्यामध्ये मग अनेक पुढारी आहेत, समाजसेवक आहेत, या सगळ्यांना बघत आलोय. अतिशय strong market yard to business yard किंवा नातेपुत्यामध्ये आसपासचा पंचक्रोशीतला शेतकरी वर्ग हा सगळा नातेपुत्यात येतो. आणि ह्या वर्गामध्ये वैयक्तिक मला जर बघितलं तर पुढाऱ्यांकडं किंवा आजची परिस्थिती जर बघितलं तर मला स्वतःला मतदान करायची काय मानसिकता माझी राहिलेली नाही, किंवा माझ्या परिवाराची किंवा माझ्या आसपासच्या बाजूंची माझी ज्या लोकांशी रोज चर्चा होती की जे लोक सुशिक्षित आहेत, जे लोक अशिक्षित आहेत किंवा जे लोक अतिशय कामगार वर्ग आहेत की ज्यांना सकाळी जाऊन संध्याकाळपर्यंत कामाला गेल्याशिवाय त्यांची घरं चालत नाहीत. आता ही लोक जी काम करतात ह्यांचे रोजचे जर दिवस बघितले तर असं वाईट वाटतं की आपण कोणाला बोलावं, कोणापाशी जाऊन व्यक्त करावं आणि की आपली काय डिमांड असावी. तर ही डिमांड म्हणजे काय आहे की आपल्या गल्लीतनं आपण जाता येताना जर बघितलं तर संध्याकाळी लाईटची व्यवस्था चांगली पाहिजे. आता माझ्या गल्लीमध्ये मी जवळजवळ माझेच मित्रमंडळी काही नगरसेवक होऊन गेले, काही आता सध्या सुद्धा ज्यांना आम्ही नगरपंचायतमध्ये निवडून दिलं ते, तर आमची काय तिथं व्यवस्था आहे की आमच्या घराकडे जाताना आम्हाला असं खडत खडत म्हणजे काय म्हणतात ते कुठून कसं जातोय म्हणजे घरापर्यंत जाईपर्यंत मला वाटतं मनकं आमचे डिले होते, अशी परिस्थिती. आता जे त्या भागामध्ये अनेक करोडपती लोकांच्या जागा किंवा त्या आसपास बाजूला सगळे करोडपती लोकांच्या तिथे इस्टेट आहेत, पण त्यांनी पण कधी ग्रामपंचायतीकडे किंवा तुमच्या ह्या आज आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांची एक आहे, पण त्यांनी कोणी आमच्या ह्या भागाकडे कधी जर लक्ष द्यायचा प्रयत्न केला नाही. येतात एक आपलं 24 वॅटचा LED लावतात, 8 दिवस चालतो, एक 2-4 चोऱ्या झाल्या की परत आम्हाला त्यांच्याकडे रिक्वेस्ट करावं लागते की बाबा अजून एक बल लावा म्हणून. ह्याच्यापेक्षा आम्हाला ते काय दुसरं देऊ शकत नाही. आणि इथून पुढे त्यांनी दिलं तरी आम्ही नको, आम्ही लय कमावतो, आमच्या आम्ही बल लावू शकतो. आणि दुसरं एक दुर्दैव असं की माझ्या घरापासून अगदी 500 फुटावर एक आमदार राहतो आणि ज्या पुढाऱ्याला नुसतं रिक्वेस्ट करल तर त्यांच्या स्वतःच्या परिस्थितीमधनं ते आमच्या इथं मोठी सॅटेलाइट लाईट लावू शकतात, सोलार लाईट लावू शकतात. पण ह्यांनी काय आमच्यापाशी अशी कुठली व्यवस्था की आलाय आणि ह्या लोकांसाठी काहीतरी चांगली व्यवस्था बा रस्ता किंवा एक बाबा सगळ्या सोसायटीसाठी म्हणून पाणी दिलंय किंवा असं काही आमच्या भागातल्या लोकांना काहीतरी दिलंय. फक्त आता मतदान मागायला येतील त्यावेळेस बघायला येईल. परंतु आजची माझी मानसिकता अशी स्थिती आहे, कुठला आमदार असू द्या, खासदार असू द्या, कुठल्याही प्रकारे आमच्या जवळच्या आसपासच्या पै पाहुणे मित्रमंडळी जेवढे असतील कुणाचीही ह्या कारणामुळं की तुम्ही आमच्यासाठी काही करू शकत नाही, ह्या कारणामुळं आम्ही तुम्हाला मतदान कशासाठी करायचं, हा माझा उघड उघड प्रश्न आहे. आणि ह्याचं मला उत्तर कोण देऊ शकतं ह्याचा बी लय मोठा मला प्रश्न पडलाय.
म्हणजे तुमची
कारण सगळे मला वाटतंय आमच्यापेक्षा हेच गरीब लय झालेत. आता ह्यांचंच बघायची आम्हाला वेळ आली. आता आमच्या हातात काय आहे हुकमी एक्का, तर आमच्या हातात फक्त एक आहे की लोकशाहीनं आपल्याला दिलेला हो मतदानाचा अधिकार आहे. तुम्ही आम्हाला मस्त काहीतरी द्याचाल घ्याचाल, आम्हीच देणार आहे. तुम्ही आम्हाला माहित आहे की तुम्ही येणार आहे, आता रातचं येणार दिवसा येणार, पण आम्ही ह्या बळीला कुणीही पडणार नाही. जे काय आमच्या स्वतःसाठी आम्ही काय मागत नाही, पण आमच्या बरोबर जी काय आमची चार पाहुणे असतील, कोण आमची वाडी वस्ती असेल, जी काय असेल, इथं गोरे वस्ती आहे, फोंडशिरस आहे, इथं काय अशी काय नाही, आम्ही एका घरातले मित्रमंडळी भावापेक्षा जवळचे आमचे रिलेशन आहे ती. परंतु जाती पेती सगळ्या बाहेर ठेवून ह्या लोकांनी सगळ्यांच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत. नाही जर गरजा केल्या तर ह्यांना कुठंतरी धडा शिकवला पाहिजे. आज ती वेळ आली आणि सगळ्यांनी एकत्र येऊन ह्याच्या विरोधात आपण बंड पुकारलं पाहिजे किंवा ह्या मतदानावर आपला उघड उघड बहिष्कार घातला पाहिजे. नाहीतर परत 5 वर्ष आपल्या घराकडे ह्यांच्या वाटा बंद होणार आहे, एवढाच चान्स आहे. आणि मी उघड उघड ह्या मतदानावर माझ्या पर्सनल पद्धतीने मी बहिष्कार घालतोय. मी कुठल्याही प्रकारचं मतदान काय दिलं तरी करणार नाही. आणि काय एकदम प्रॉपर अगदी त्यांनी जर सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी हे करणार आहे आणि करून दाखवू, तर मात्र आम्ही उघड मतानं आम्ही तुम्हाला मतदान करू, नाहीतर आमच्याकडून तुम्ही कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू नये.
महाराज, तुम्ही काय सांगाल? आता आपण वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत आहात, नेमकी काय भूमिका असणार आहे आपली?
नमस्कार, मी बाळासाहेब गोरे महाराज. आमची अडचण सुरुवातीपासूनच मी जरा थोडंसं मुद्देसूद मांडतो तुमच्यासमोर की काय झालं बरं का, गेली देश स्वतंत्र झाल्यापासून ओबीसी आजपर्यंत फक्त मतदानच करत आलाय. आणि थोडासा जर अभ्यास केला, जे जेवढे पक्ष आहेत, 4-5 काय ते पक्ष आहेत, त्या पक्षांकडे जर बघितलं, पदाधिकाऱ्यांची यादी जर बघितली, जिल्हा लेवलची घ्या, स्टेट लेवलची घ्या, तर आमच्या ओबीसीला कुठल्या पक्षानं स्ट्रॉंग पद दिले?
म्हणजे तुम्ही म्हणसाल ते ओबीसी सेलचं पद तुम्हाला दिलेले, त्या ओबीसी सेल म्हणजे प्रत्येक पक्षाला ओबीसी सेल आहे. ओबीसी सेलला तुम्हाला ओबीसीच व्यक्ती द्यावा लागेल ना. पण बाहेर आयात करून पाकिस्तानात आणून तर तुम्ही ओबीसीला माणसं उभी करू शकत नाही. ओबीसीला देऊन उपयोगच काय, त्याची किंमत काय ते सगळ्यालाच माहित आहे ना. तुम्ही फादर बॉडीत आमची माणसं किती येते, म्हणजे विषय काय होतो, कुठलंही सरकार येऊ द्या, कुठलंही सरकार आलं तर ती जी काय सिस्टीम आहे तुमची, जिल्हाध्यक्ष ती खाली तालुका अध्यक्षापर्यंत शहर अध्यक्षापर्यंत, त्या मेन सिस्टीम मध्ये आमची माणसंच नाही ती हो. म्हणजे आमचा वाढपी नसला तर आम्हाला ती वाटाच हिस्साला येत नाही. समजा तालुक्याचं जर उदाहरण घेतलं, तालुक्याला एक 100 रुपये निधी आला, 100 रुपये निधी आला, पण तालुक्याचे पदाधिकारी आहेत, मेन पदाधिकारी, ते आमचं नसलंच म्हणजे नाहीतच आजपर्यंत. आणि ते नसल्यामुळे काय होतं की जी विकासाचा निधी आहे ना ते आमच्या वाड्या वस्त्यावर आमच्या समाजापर्यंत ती पोहोचतच नाही आजपर्यंत. 75 वर्षात ती अशाच म्हणजे घटना घडत आल्या का, तर आमची ताकद आहे तेवढी नाही की त्यांना भांडून हक्कानं आणू शकू, असा अजिबातच विषय नाही. मग आज जर परिस्थिती बघितली तर आमच्या ओबीसीच्या वाड्या वस्त्यावर जायला रस्ता नाही, लाईटची सोय नाही, सिंगल फेजचं कनेक्शन नाही. मग ही जर आता हे सांगितलं की काय अवस्था आहे, पाण्यातनं मार्ग काढत जावं लागतंय, याची दखल घेतली जात नाही. का दखल घेतली जात नाही, तर गॅरंटेड मतदान ही होणारच आपल्याला. गॅरंटेड ह्यांना न बोलवता इमानानं आपल्या मागं पळते ती. आज काय परिस्थिती आहे की मी बऱ्याच जणांना म्हटलं का आपण बांधून विचारू तरी तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहे, तुमचा समाज गोळा करा, ह्यांचा समाज गोळा करा, गोळा करा की तुम्ही आम्हाला काय देणार आहे हे तरी सांगा ना. आम्हाला आजपर्यंत वापरून घेतलं आमचं कार्यकर्ता, ओबीसीचं कार्यकर्ता काय करायचं, सतरंजा उचलाय, खुर्च्या उचलाय, पाण्याच्या बाटल्या वाटाय, म्हणजे पिढ्यान पिढ्या 4 पिढ्या आमच्या ह्यातच गेले ते हो. नुसत्या गर्दी करा, तुमचं कार्यक्रम असले आम्हाला फोन केले की आम्ही आमची पळालेच. वाटतंय फक्त त्यांना की आपल्याला काहीतरी काय कोणाला मिळालं नाही. आणि आजही तीच कंडिशन आहे. तर ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला ह्याच्यातनं वेगळा विचार करण्याची गरज आहे. मध्ये मध्ये ओबीसीच्या माध्यमातून जी चळवळ उभा झाली ती त्या चळवळीच्या वेळेस काय झालं बरं का, आम्ही असाच विचार केला का ओबीसीचं काय काय होणार आहे भविष्य, आपलं नेतृत्वच नाही, आमदार नाही, पदाधिकारी नाही, कोणच नाही, ह्याचं करायचं काय, आपण काहीतरी चळवळ उभी केली पाहिजे. पहिल्यांदा सर इथं आम्ही 3 जण बसलो, ओबीसीची मिटिंग घेतली पुढं काहीतरी मार्ग काढायसाठी. दुसऱ्या दिवशी 7 जण झालो, 7 जणांनी मिळून आम्ही फोंडशिरस या गावात रॅली काढली ओबीसीच्या आरक्षण बचावच्या ह्याच्यात. त्याच्यानंतर आम्ही साखळी उपोषण चालू केलं. साखळी उपोषण मग 7 जणांनी आम्ही रॅली काढायला सुरुवात केली. जवळजवळ पहिल्यांदा आम्ही गावात गेलो तर आम्ही 7 जण होतो, कोणच नाही. पण थोड्याच वेळात एक अर्ध्या तासात 200 ते 300 लोकांचा जमा गोळा झाला. परत आम्ही साखळी उपोषण सुरू केलं. साखळी उपोषण सुरू केल्यानंतर आम्ही दोघंच तिघच होतो.
आम्ही तिघांनी मिळून सुरू केल्यानंतर 2 दिवसात तुम्हाला सांगतो, सोलापूरच्या पलीकडनं अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर, इकडून बार्शी, कुर्डवाडी, लोणंदची, नाशिकची, कोल्हापूर, माढ्याकडची, परत ते बार्शीवाली आणि मान, खटाव, म्हसवड ह्या इंदापूर तालुक्यातली, काय पुण्यातली, सगळीकडनं माणसं आली. पण ही माणसं काय मोटरसायकल, अक्कलकोट आली तर मोटरसायकल आली, काय मोटरसायकलीवर आली, काय एसटीनं आली, काय चारचाकीनं आली. मग त्याच्यानंतर मेळावा झालं. मग आम्ही त्या मेळाव्यांना 1.5 ते 2 महिने समाज जागृत करायसाठी वाडीनं वस्ती आम्ही पालथी घातली. मतदारसंघ म्हणजे जिल्ह्यातली, ते काय विषय नव्हता मतदारसंघाचा. मग लोकांपर्यंत पोचलो, लोकांचा म्हणजे मुद्दे सांगितले त्यांना, त्यांना ते पटले, लक्षात आले. मी आणि आता काय विषय झाला, मोबाईलच्या माध्यमातून लगेच समोर जाते समाजाच्या. मग ते लक्षात आल्यानंतर लोक पदर खर्चानं मेळाव्याला उपस्थित राहायला लागली. प्रत्येक मेळावा घरनं भाकरी बांधून आणायची, जेवायचं, स्वतःचा खर्च करायचा, वर्गणीतनं डिझेल टाकायचं, पेट्रोल टाकायचं, मेळाव्याला जायचं. ही अशी परिस्थिती निर्माण झाली. मग आज अशी कंडिशन झाली की आज आम्हाला हे सगळं झालं, परत आता ही निवडणूक आली, निवडणूक आली, सगळं प्रचाराची यंत्रणा सुरू झाल्या. ही निवडणूक कशासाठी आहे हो? ही सत्तेसाठी आहे. आणि आमचा संघर्ष कशासाठी आहे? आमचा संघर्ष पोटासाठी आहे. आमच्या मूलभूत गरजाच अजून पूर्ण झाल्या नाही. त्या वाडी वस्तीला मूलभूत गरजच आमची पूर्ण नाही. आणि काय म्हणजे ह्यांना कोण आमच्या शब्दाला मान द्यायची गरजच नाही का? ही जबरदस्त आळानं बळ आपलेच मागे येते. ही जी भावना झाली ना, ही भावना हाणून पाडायची म्हणूनही आम्ही एकत्रित आलोय. मग हे तुम्हाला सांगतो, आता हे आम्ही 2 ते 2 दिवस झालं, जेवढे जेवढे आमच्या सोलापूर जिल्ह्यात जे संपर्कात होते सगळ्यांबरोबर आम्ही 2 दिवसात ही चर्चा केली. अशाना असं आहे बाबा, आपल्याला कोण विचारायला आलं नाही, तुमच्या अडचणी काय ते सांगा म्हणाय कोण आलं नाही. त्यामुळे आपण काय करायचं, आपलं ओबीसी तर असंच मतदान करत आलं, आपल्या चार पिढ्या अशाच बरबाद झाले, ते आज बी आपण असंच मतदान करायचं का? तर सगळ्याच जिल्ह्यातले जेवढे कार्यकर्ते आमच्याकडे वय ना आलेल्यांचे आम्ही नाव नंबर लिहून घेतला, त्या सगळ्यांना चर्चा केली. तर सगळ्यांचं म्हणणं काय आलं, ना ना महाराज झालंय झालंय, वाटोळ व्हायचीच झालंय, चार पिढ्या बरबाद व्हायचे तीच झाले, ते आपल्याला कोण किंमतच देत नाही. तर अजिबात असं करायचं नाही. तर आम्ही तुमच्या पाठीशी आहे, सगळी आपण एका ठिकाणी बसू 2 दिवसात आणि आपण आणखी मोठा एक कार्यक्रम करू. तर हा विषय काय ठरला की जर आमच्या मागण्याच मान्य होत नसतील, आमच्याकडे कोण लक्ष देत नसेल, तर सर्वानुमते या निवडणुकीवर बहिष्कारच टाकायचा आणि ह्यांना मतदानच करायचं नाही कोणाला. या निर्णयापत आम्ही आता सध्या पोचलेलो आहे. तर विषय काय बाकी आहे, ओबीसीचं समजा नाभिक समाज आहे, त्यांच्यासाठी काय केलं? आधी वडार समाज आहेत, ह्यांच्यासाठी काय केलं? कुठल्या ओबीसीला न्याय मिळालाय? तुम्हाला सांगतो, गिसाडे आहेत. 30 किलोची आमची माऊली 40 किलोचा गण त्या तापत्या बात्यावर थुकती, तिच्या जीवाला तिच्या आतड्याला पीळ पळत नसेल होय. मग त्यांच्यासाठी काय योजना आहे? अजिबात नाही. डोंबऱ्याची एवढी एवढी लेकरं चॉकलेट खायच्या दिवसात, त्यांचं वय किती आहे हो? एवढी एवढीच आहे ती पोरं. मग त्या लेकरांना त्यांचं वय खेळायचं बागडायचं, तारावरची कसरत करते ती, त्यात एवढ्या एवढ्या त्या गोल लोखंडाच्या सर्कल मध्ये मुंडकं घालव, कंबर गुतव, कशासाठी करते ती हो? यांचा आमचा म्हणजे ओबीसी काय अशा जाती आहेत या, त्यांचा संघर्षच पोटासाठी आहे. म्हणजे पोटासाठी जगणं तरी आमचं अनेक ओबीसीतल्या जातींचं जगणं ही सरकार कधी मान्य करणार आहे किंवा ह्यांना कधी दिसणार आहे की बाबा यांची खरंच अवस्था भयानक आहे. आज वाड्या वस्त्या ह्यांना बरं घरकुल योजना आली, या गिसाड्यांना या डोंबऱ्यांना यांना विषय नाही, जागाच नाही, जागाच नाही. घरकुल कशी बांधणार आहे तुम्ही? यांचा कधी विचार करणार आहे? बरं त्यांचा आवाजच नाही. त्यांना जर म्हणलं ना आम्ही तुम्ही मिटिंगला या, अहो मिटिंगला यायचा विषय ना, त्यांना पोटाचं संध्याकाळी खायचं काय याची पंचायत आहे. मिटिंगला येणार आहे ती कशी? मग ओबीसीतला आम्ही जरा सुधारित आहे, त्यांच्यापेक्षा जरा बरं आहे म्हणून त्यांच्या वतीनं आम्ही बोलायसाठी आज पुढे आलोय. ही समाज सुधारल्याशिवाय आम्ही कसं सुधारणार? एक भुजबळ साहेब ओबीसीचा मंत्री झाला म्हणजे अख्खा समाज सुधारला असं होत नाही. तुम्ही थोडासा अभ्यास करा, 75-80% मंत्री मराठा समाजाचे आहेत, तरी मराठा समाजाची अवस्था काय हो? त्यांना आरक्षणाची गरजच आहे का? गरज आहे? त्यांची परिस्थिती तशी झाली ना. म्हणजे 80% मंत्री आमदार त्यांचा असून त्यांची अवस्था आहे. आमचं दोन चार असले आमची अवस्था काय याचा तर अभ्यास करा.
जाती 375 आहेत.
ह्याच्यात जाती 375 जाती आहेत त्या. आणि ह्यात तुम्ही महामंडळाच्या माध्यमातून किंवा सरकारची योजना राबवून वडार समाजासाठी बाबा आहे, नाभिक समाजासाठी, मुस्लिमांसाठी आहे, सगळ्या जाती धर्माचा अभ्यास करा, त्यांची लोकसंख्या किती आहे बघा, मग त्यांच्या जगाचं साधन तरी निर्माण करून द्या. हे माझा समाज बांधव वडार समाजात तो ग्रॅज्युएट आहे, नोकरी नाही, त्याची पत्नी ग्रॅज्युएट आहे, मुलं शिकलेली आहे, ती नोकरी नाही, यो खडी फोडायला जातोय. म्हणजे शिक्षा झाल्यानंतर तुरुंगात काय काय काम करावं लागतं? खडी फोडायचं. म्हणजे जन्माला आल्यापासून यांनी खडीच फोडायची, म्हणजे जन्माला आले की शिक्षाच लागू झाली हो. याचाही कुठेतरी विचार केलाच पाहिजे. जी ओबीसीची जी अवस्था आहे ना अतिशय भयानक आहे. हे आम्हाला कधी कळलं? ज्यावेळी आम्ही या चळवळीच्या माध्यमातून या ओबीसींवर लक्ष केंद्रित केलं, त्यांच्या वाडी वस्तीवर पारधी समाज असू द्या, इतर कुठलाही समाज असू द्या, अनेक जाती येते, कैकाडी आहे ती, गिसाडे येते, डोंबर येते, नेवात येते, म्हणजे अशा असंख्य जाती येते की अहो त्यांचं राहायला जागा नाही. बरं घरकुल दिलं तर त्यांच्या नावा गुंठा नाही. पण ह्याचा तुम्ही विचार, म्हणजे आज तुम्ही सत्तेसाठी भांडताय, सत्तेसाठी संघर्ष चालू आहे आणि आमचा पोटासाठी संघर्ष चालू आहे आणि ह्याच्यात आम्ही बराडलं जातोय. आमच्या पिढ्याना पिढ्या बराडल्या गेल्या ते. पण आज काय होतं झाले बरं का, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, चळवळीच्या माध्यमातून या 2 दिवसात जेवढ्या जेवढ्या आम्ही कार्यकर्त्यांशी संपर्क साधलाय ना, त्यांची सगळ्यांची भावना आहे, मतदानाचं महाराज तुम्ही डोक्यातनं काढून टाका, आता तुम्ही उलट पुढे व्हा, लीड करा आणि ही मतदानाची प्रक्रिया याच्यावर बहिष्कार टाका. आपल्या आपल्या समाजाला ठीक आहे, महाराज कालवा करतात, बोलतात, महाराजाला मॅनेज करा, ही अशी पद्धतच बंद आहे. आता ही काय होणार आहे, ओबीसीचं नेतच तेवढं पक्षांकडे जाणार आहेत, तळागाळातला कार्यकर्ता पक्षांकडे जाणार नाही. त्यानं कुठला बी झेंडा घेऊ द्या, ती मतदानच चुकीच्या पद्धतीने करणार. म्हणजे अवस्था आमची, आम्हाला परिस्थिती माहित आहे हो, आमची लोकसंख्या माहित आहे, आम्हाला माहित आहे आम्ही निवडून येणार नाही, गॅरंटी आहे आम्हाला, आम्ही निवडून येणार नाही, पण 100% गॅरंटी आहे की आम्ही कुणाला तरी पाडू शकतो. एवढी ताकद आमच्या समाजात तयार झाली आणि तेवढी एकी तयार झाली. आज म्हणजे काय विषय, कुणाकडेच फिरायला नको, कुठंच जायला नको. आमची माणसं या पक्षात आहे ती त्या बी पक्षाचा प्रचार करते ती, पण मनाने येत नाही ती. समाज बांधवाला आम्ही सगळ्याला विनंती केली, आपल्या आपल्या काळजावर हात ठेवा, आपण मतदान करतोय, आपण प्रचार करतोय, ती योग्य आहे का, का आपण आपलंच घर जातोय, हे सगळ्यांनी विचार केलाय. सगळ्यांच्या भावना हीच आहे त्या. पण कसं आहे, दबावापोटी काय अडचणी येते, त्याच्यामुळे ही फिरते ती ह्या पक्षात त्या पक्षात. समजा कोण या पक्षात आहे त्यांना सांगितलं तुम्ही तुम्ही पक्षाचं काम करा, मग आमच्या आम्ही कार्यकर्त्यांची फळी आम्ही आम्हाला काय करा ते आम्ही करतो. तर सर्वानुमते सोलापूर असेल, माढा मतदारसंघ असेल, कारण 2 जिल्हा आहेत ना, तर सर्वानुमते असं ठरलंय आणि 2 दिवसात ती लक्षातच येईल तुमची ही चळवळ आमची कशा पद्धतीची आहे. तर या येणाऱ्या काळातल्या येणाऱ्या मतदाना ओबीसी समाज आमच्या जर ओबीसी समाजाकडे दुर्लक्ष होत असेल, आमची दखलच घेतली जात नसेल, तर येणाऱ्या काळात ओबीसी समाज हा मतदानावर बहिष्कार टाकणार, ही 100% टाकणारच. त्याशिवाय आमच्या अस्तित्वाला मान्यताच मिळणार नाही, आमच्या जगण्यालाच मान्यता मिळणार नाही.